बोला.
घ्या पाचशे सव्वा सात सव्वा आठ
चला पाचशे सहाशे सातशे रुपये, सव्वा सात साडेसात आठ रुपये, सव्वा आठ आठ रुपये, साडेआठ रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पंचवीस रुपये, नऊशे साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये,
माडा नऊशे सव्वा पंचवीस एक हजार पाच पंचवीस पंच्याहत्तर पाच सव्वा माडा बाराशे
बाराशे रुपये अनिल.
पाचशे.
चला पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये अनिल शेठ.
आठशे
बोला.
पाचशे.
चला सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये, एक हजार पंचवीस अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंधरा रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे तीस तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये अनिल शेठ.
पंचवीस माडा पाच पंचवीस माडा तेराशे पाच
काय बरं अनिल शेठ कसं काय?
चौदा
चौदाशे रुपये अनिल.
दोनशे
सातशे रुपये, सव्वा सात साडेसात रुपये, आठ रुपये, सव्वा आठ रुपये, नऊ रुपये, नऊशे रुपये, नऊशे नऊशे रुपये यम घ्या घ्या.
नाही माणूस राहील. कोण चालू ही का ही? पाचशे
चला पाचशे सहाशे सातशे रुपये, सव्वा सात साडेसात रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा रुपये, एक हजार दहा रुपये, एक हजार पंधरा रुपये, एक हजार पंधरा रुपये, एक हजार वीस रुपये.
सव्वा सात आठशे सव्वा एक हजार यम यम
चला पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये. एक फोडी आहे खाली फोड करतो.
मला घ्या
चला नऊशे रुपये, नऊशे रुपये एम मार्क.
यम
बोला.
सव्वा माडा
सव्वा अकराशे साडे अकराशे रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंधरा रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये अनिल शेठ.
पाच पंचवीस पंच्याहत्तर माडा तेरा पन्नास आठशे.
चला आठशे नऊशे एक हजार अकराशे बाराशे रुपये, सव्वा अकरा सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये.
सव्वा सव्वा बारा सव्वा एक
काय हे छाप.
आलं का?
जरा चला आठशे नऊ आठशे नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक एक हजार पंचवीस रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये अनिल शेठ.
आठशे एक हजार पंचवीस सव्वा माडा बाराशे खालीवर पण
समोर रे.
एक हजार
चला एक हजार अकराशे बाराशे रुपये, सव्वा बाराशे तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, ती साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये अनिल शेठ.
सव्वा सव्वा तेरा माडा एवढं माडा चौदा माडा
हम्म?
घ्या सातशे.
चला सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पंधरा रुपये, बाराशे वीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये.
पंचवीस. पन्नास. पंच्याहत्तर. अकरा. माडा बारा. पंचवीस. पन्नास. मांडा एवढं. पाच. साडेतेरा. हो मोठा वक्कल आहे.
हं? मामा, निवड का काय केलं?
एक अर्धे बाई एकूण टाकले असेल.
बायको नाही. चौदाशे रुपये.